मागच्या वेळेस आपण संवाद म्हटलं तो संवाद वेगळा आणि दुसऱ्याला बोलतं करणं वेगळं. बोलतं करण्यासाठी त्या व्यक्तीला चटके देण्याची, इलेक्ट्रिक शॉक देण्याची काही आवश्यकता नाही. त्या व्यक्तीशी साध्या सुद्धा जी गोष्ट आहे ती जी समोर तुम्हाला दिसते, दोघांच्या मध्ये जी कॉमन असू शकते, त्या व्यक्तीविषयी, त्या वस्तूविषयी, त्या प्रसंगाविषयी एक दोन वाक्य तुम्ही बोलला की त्या व्यक्तीला एखादं वाक्य ते बोलावंच लागतं आणि मग त्यातून बोलणं सुरू होतं. बऱ्याच वेळा प्रश्न असा आला असतो अनेकांना की बोलता येतच नसतं. आता ह्याच्यावर परत दोन फरक आहेत. काही लोकांना बोलता येतं पण नीट एक्सप्रेस नाही करता येत, ते पण आपण नीट समजून घेता आलं पाहिजे की नुसतं न बोलणं आणि व्यक्तीकरण न करणं ह्यांना आपल्या भावना व्यक्त नीट शब्दात करताच येत नाही. अशी व्यक्ती खूप प्रेमळ असू शकते, अत्यंत चांगली असू शकते, मग तो आपल्याला फरक बघावा लागतो की व्यक्ती एक्सप्रेस करत नाहीये, ह्या व्यक्तीला एक्सप्रेस करता येत नाहीये, या व्यक्तीकडे भावनाच नाहीये. ही व्यक्ती भावना रहित आहे की भावना पूर्ण असून सुद्धा ह्या व्यक्तीला आपल्या भावना एक्सप्रेस करता येत नाही, दाखवता येत नाही, व्यक्त करता येत नाही. आणि असं बऱ्याच वेळा घडतं. बऱ्याच वेळा हीच गोष्ट असते की समोरच्या व्यक्तीला आपल्या भावना नीट व्यक्त करता येत नाहीत. तुम्हाला हे बापू ओळखायचं कसं? साधी गोष्ट लक्षात ठेवा की जी या व्यक्ती, कुठलीही व्यक्ती जी आहे ना, त्या व्यक्तीच्या चेहऱ्यामध्ये, त्या व्यक्तीच्या डोळ्यामध्ये, त्या व्यक्तीच्या संपूर्ण हालचालीमध्ये तुम्हाला काय दिसतं ते आपोआप तुमच्या मनाला कळत असतं, आपोआप कळत असतं. त्याला काही 6 सेन्स म्हणा तुम्ही, किंवा आणखी 7 सेन्स म्हणा, किंवा 100 सेन्स म्हणा, इंट्युशन म्हणा, काही म्हणा, पण आपल्याला एक भावना जाणवत असते. जेव्हा वाटतं की ह्या व्यक्तीला आपल्याबद्दल माया आहे, ह्या व्यक्तीला आपल्याबद्दल आपुलकी आहे, पण ह्या व्यक्तीला एक्सप्रेस करता येत नाही, तेव्हा आपल्याला समजून घ्यावं लागतं. का एखाद्या प्रसंगावर एखादी व्यक्ती एक्सप्रेस करूच शकत नाही, व्यक्त होऊच शकत नाही, त्यासुद्धा आपल्याला समजून घ्यावं लागतं. आणि प्रत्येकालाच करावं लागतं, फक्त एका व्यक्तीची जबाबदारी नाही आहे, लक्षात ठेवा. पण जेव्हा तुम्ही प्रयास करून सुद्धा समोरच्या व्यक्ती काहीच रिस्पॉन्स मिळत नाही, तेव्हा कुठेतरी थांबावं सुद्धा लागतं. हा कठोर निर्णय घ्यावाच लागतो आपलं स्वतःचं आयुष्य सुरळीत होण्यासाठी.